दोस्तो, सर्वांना गुड मॉर्निंग. अतिशय सुंदर अशी ही सकाळ नांदेड शहरामध्ये झालेली आहे. पाहू शकता तुम्ही हा उगवता सूर्य, चमकता सूर्य. इकडे हरभऱ्याची शेती आहे आणि अतिशय सुंदरसं हरभऱ्याचं पीक या ठिकाणी उगवलेलं असून थोडंसं पुढच्या दिशेला एक छानसा सुंदरसा मोर त्या ठिकाणी हरभऱ्याच्या शेतीमध्ये सकाळी सकाळी नाश्ता करताना दिसून येत आहे. पहा किती सुंदरशी ही शेती या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. खूपच निसर्गरम्य आणि सुंदर असा हा नजारा आपण नांदेड आणि परिसरामध्ये पाहू शकतो. हे पण तुम्हाला मी हरभऱ्याची शेती अतिशय जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पाहू शकता तुम्ही, त्या मोरापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करूया. बहुतेक आपल्या चाहुलानं तो पळून पळून जात आहे आणि तो पुढे मोर जो आहे पहा आता तुरीच्या शेतीमध्ये पोचलेला आहे. ठीक आहे, काय अडचण नाही, कारण या वन्य प्राण्यांना, पक्ष्यांना खूप लवकर चाहूल लागतं मनुष्याची. हा दुसरा मोहर या ठिकाणी खाली उतरतोय त्या बोरीच्या झाडाच्या ठिकाणी. हे दोघे मिळून त्या ठिकाणी आता नाश्ता पाणी करतील आणि मस्ती करतील. हे पाखरंसुद्धा दिसत आहेत आणि हा खूपच सुंदर असा नजारा, सकाळचं सूर्यदर्शन आणि हरभऱ्याची शेती हे तुम्ही पाहू शकता. अतिशय जवळून तुम्हाला मी दाखवेन. छान असा हरभरा या शेतीमध्ये आलेला आहे. याची भाजी पण महिला मंडळ भाजी खुडतात आणि भाजी पण बनवतात. छानपैकी मुगाची डाळ टाकल्यानंतर ही हरभऱ्याची भाजी खूपच छान होते. डाळ न टाकतासुद्धा बनवता येते. बनवणाऱ्याच्या कलेवरती डिपेंड आहे की ही भाजी कशी बनवतात. हे पहा, तुम्ही पाहू शकता अतिशय जवळून हरभऱ्याची भाजी, किती सुंदर हरभऱ्याची भाजी या ठिकाणी दिसत आहे. पहा, पाहू शकता तुम्ही. हे पहा हरभऱ्याची झाडं खूपच सुंदर. आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.